लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभवाचा फटका बसल्यानंतर भाजपने आता विधानसभेसाठी सावध पावले टाकायला सुरुवात केली आहे. beed लोकसभेत pankaja munde यांचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचे राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे समजते आहे. त्यातच क्षेत्रफळ आणि मतदानाच्या दृष्टीने सर्वात मोठा असलेल्या aashti विधानसभेत उमेदवारीसाठी मोठा तिढा निर्माण झाला आहे. आष्टीत सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे balasaheb aajbe हे आमदार आहेत. सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्यानुसार विद्यमान आमदारांना पुन्हा तिकीट मिळणार की इतरही काही अनपेक्षित राजकीय घडामोडी घडणार हे बघणं महत्वाचं असणार आहे. आष्टीतून विद्यमान आमदार balasaheb aajbe, Suresh dhas, bhimrao dhonde तसेच maheboob shaikh हे इच्छुक उमेदवार आहेत. या व्यतिरिक्त पडद्यामागून एका महत्वाचे नावही या ठिकाणी चर्चेला जात आहे. तो महत्वाचा नेता म्हणजे धनंजय मुंडे यांचे बॅकबोन असलेले मॅनेजमेंट गुरु वाल्मिक अण्णा कराड यांचं. एकूणच इच्छुकांची गर्दी असतानाही pankaja munde यांच्या एका राजकीय इशाऱ्यावर त्या ठिकाणी समीकरणे बदलतात. त्यामुळे आष्टी विधानसभेची उमेदवारी कोणाला मिळणार आणि कोण आष्टीचा गुलाल उधळणार हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. राजकीय दृष्ट्या जागृत असलेला beed जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ म्हणून आष्टी विधानसभेची ओळख आहे. पाटोदा, आष्टी आणि शिरूर या तीन तालुक्यांचा मिळून aashti vidhansabha मतदारसंघ तयार होतो. या मतदारसंघात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच या मतदारसंघात वेगवेगळे गड तसेच छोटी मोठी धार्मिक संस्थानं देखील आहेत. या मतदारसंघातून निवडणूक लढवताना गडांची मर्जी राखणं देखील महत्वाचं मानलं जातं. 2019 मध्ये या मतदारसंघातून bhimrao dhonde यांचा पराभव करत balasaheb aajbe निवडून आले होते. balasaheb aajbe यांना भाजपच्या suresh dhas यांनी अदृश्य मदत केल्याचे सांगितले जाते. सध्याच्या बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार आष्टी मतदारसंघाची जागा महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार यांच्याकडे आहे. त्यामुळे ज्यांचा जिथे आमदार त्यांची ती जागा असे धोरण महायुतीमध्ये आहे. परंतु या धोरणाला छेद देण्याचं काम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी केलं होतं. suresh dhas यांच्यासाठी आम्ही आष्टीची जागा मागवून घेऊ आणि त्या बदल्यात अजित पवार यांना गेवराईची जागा देऊ असं फडणवीस यांनी जामखेड येथील सभेत स्पष्ट केलं होतं. त्यामुळे विद्यमान आमदार असतानाही balasaheb aajbe यांना थांबवलं जातं का हे आता बघावे लागणार आहे. अशा परिस्थितीत suresh dhas यांना उमेदवारी दिली तर bhimrao dhonde काय भूमिका घेतात यावरही बरीच राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. bhimrao dhonde यांनी वेगळा निर्णय घेऊन मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला तर ओबीसी म्हणून त्यांनाही या मतदारसंघात मोठा पाठिंबा मिळू शकतो. महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवार यांच्या वाटेला जाऊ शकते. शरद पवार गटाकडून विद्यमान परिस्थितीत युवक प्रदेशाध्यक्ष maheboob shaikh हे इच्छुक उमेदवार आहेत. maheboob shaikh हे शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. त्यामुळे शरद पवार गटाकडून maheboob shaikh यांना उमेदवारी मिळू शकते. परंतु suresh dhas यांना भाजपने उमेदवारी दिली नसल्यास ते तुतारी हातात घेऊ शकतात.
Suresh dhas हे शरद पवार गटात प्रवेश करणार अशी चर्चाही राजकीय वर्तुळात चालू आहे. आणि जर असं झालं तर maheboob shaikh हे पवारांच्या कितीही जवळचे असले तरी ऐनवेळी त्यांची पक्षाकडून कुर्बानी दिली जाऊ शकते. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांचाही या मतदारसंघात मोठा प्रभाव आहे. लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांना aashti विधानसभेकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या. यावेळी त्यांना हवं तितकं लीड मिळू शकलं नाही. त्याला कारणीभूत मनोज जरांगे फॅक्टर असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात हे बघणं त्या ठिकाणी महत्वाचं असणार आहे. या उमेदवारांच्या चर्चा चालू असतानाच पडद्यामागून हालचालींना प्रचंड वेग आला आहे. वाल्मिक अण्णा कराड यांचे नावही अचानक सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चेत आले आहे. aashti मतदारसंघात वाल्मिक अण्णा कराड यांची मोठी क्रेज बघायला मिळते आहे. aashti विधानसभेची जातीय गणित जेव्हा जेव्हा कधी मांडली जातात त्या प्रत्येक वेळी आष्टीमधून वाल्मिक अण्णा कराड यांनी निवडणूक लढवावी अशी साथ कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घातली जाते. विशेष म्हणजे केवळ ओबीसी लोकांकडूनच ही मागणी न होता इतरही सर्व जाती समूहाकडून वाल्मिक अण्णा कराड यांना गळ घातली जाते. वाल्मिक अण्णा कराड खरंच निवडणूक लढवणार का? त्यांचा स्वभाव पाहता त्यांना खरोखरच आमदार होण्याची इच्छा आहे का, की प्रेमापोटी कार्यकर्ते त्या ठिकाणी अशी चर्चा करत आहेत, हे बघणं महत्वाचं असणार आहे. aashti vidhansabha मतदारसंघाचे चित्र स्पष्ट होण्यासाठी आणखी काही काळ त्या ठिकाणी वाट बघण्याची गरज आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.